हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे तूरडाळीचे वरण. हे मी शिजत घातलेलं आहे. तूरडाळ आणि मूगडाळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टोमॅटो, हळद, तेल आणि हिंग घालून मी गॅसवरती शिजवलेलं आहे. वरतीच पातेले तर शिजवलेलं आहे, कुकरमध्ये लावलेलं नाही आहे. आता फोडणीसाठीचं साहित्य जिरं, मोहरी आणि हिंग. इकडे आहे कढीपत्ता, लसूण आणि मिरचीचे दोन तुकडे आणि तेल. वरण मी खाली उतरवून घेतलं. डाळी डाळीमध्ये मी मीठ घालून रवीनं घोटून घेतलेलं आहे, म्हणजे ते मऊ होतं. त्याच्यानंतर इकडं तडका पॅन आहे, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे मोहरी. मोहरी तडतडली की जिरे, हिंग, लसूण, कढीपत्ता आणि दोन मिरचीचे तुकडे. जर तुमच्या तडक्याच्या भांड्याला दांडी असेल तर असं हलवून घ्या, म्हणजे लसूण चारी बाजूनी चांगला तळतो. लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा, जास्त करपवायचा नाही, नाहीतर वरण कडू लागतो. आता मी तडका खाली उतरून ठेवलेला आहे. तडक्याचं भांडं गॅसवरती बसत नव्हतं म्हणून मी जाळी ठेवली होती. आपण आता परत डाळीचं पातेलं गॅसवर ठेवूया आणि त्याच्यामध्ये केलेला तडका घालूया. बघा वरण कसं छान दिसतंय, खूप खमंग, चवीला खूप छान लागतं. थोडंसं पाणी घालूया. तडक्याच्या भांड्याला जिरं, मोहरी आणि ऑइल चिटकलेलं असतं, त्याच्यामध्येच पाणी घालून आपण डाळीमध्ये घालूया. त्याच्यानंतर मी थोडंसं डालडा घेतलेला आहे, तो घालायचा. डालड्यामुळे वरणाला खूप छान चव येते, खूप टेस्टी वरण लागतं. आता आपण एक उकळी काढूया.
छान उकळी आलेली आहे. आता आपण थोडीशी थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर म्हणून वेगळी चव येते. आता आपलं वरण तयार झालेलं आहे. उकळी आल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरमुळे आपल्या वरणाला खूप छान चव येते. आता आपलं वरण तयार झालेलं आहे. बघा कसं छान दिसतंय. तुम्हीही बनवून पहा, खूप टेस्टी होतं. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thanks for watching friends.